आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असत रिकाम तर रिकाम लिहिलं तर छान असत शेवटचं पान मृत्यू असत मधली पाने आपणच भरायची कारण ते आपलंच कर्म असत होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं कुठलंच पान कधी गाळायचं नसतं चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं कारण त्यातूनच आपल्याला पुढं शिकायचं असतं नाती जपण्यात मजा आहे बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे जुळलेले सूर गाण्यात मजा आहे येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे कोणी दुसरं लिहित नसतं आपलं नशीब आपल्याच हाती असत येताना काही आणायचं नसतं जाताना काही न्यायचं नसतं मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते आहात तुम्ही समजावायला म्हणून चुकायला आवडते माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणूनच मला जगायला आवडते म्हणूनच मला जगायला आवडते धन्यवाद